पेपर लिहिताना के एस के कॉलेजमध्ये हृदयविकाराच्या झटक्याने विद्यार्थ्याचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. सदर घटनेने परिसरामध्ये मोठी हळहळ व्यक्त केली आहे. सदर घटना आज शुक्रवार दिनांक तेरा डिसेंबर रोजी साधारणतः दुपारी बारा वाजण्याच्या दरम्यान ही घटना. बीड शहरामध्ये एक हृदयद्रावक घटना घडली असून वर्गात पेपर लिहित असताना एका चोवीस वर्षाच्या मुलाचा मृत्यू झाला आहे. परीक्षा देत असताना चोवीस वर्षीय विद्यार्थ्याला हृदयविकाराचा तीव्र झटका आला असल्याचे शिक्षकांनी सांगितले आहे. शिक्षकांनी तातडीने त्याला दवाखान्यामध्ये उपचारासाठी हलवले, मात्र उपचारापूर्वीच मृत्यूने त्याला गाठले आहे. अनन्याच्या अचानक जाण्याने शहरामध्ये हळहळ व्यक्त होत आहे. बी एस सीच्या परीक्षा देताना परीक्षा कक्षातच विद्यार्थ्याचा जागीच मृत्यू झाल्याची घटनाही घडली होती. बीडच्या के एस के महाविद्यालयामध्ये ही घटना घडली आहे. सिद्धार्थ राजेभाऊ मासाळ असे त्या मृत विद्यार्थ्याचे नाव आहे. परीक्षा सुरू असताना अचानक हा विद्यार्थी कोसळला. त्यावेळी परीक्षा केंद्रावरील शिक्षकांनी व विद्यार्थ्यांनी त्याला दवाखान्यात घेऊन जाण्याचा प्रयत्न केला, मात्र तत्पूर्वीच त्याची जीवनज्योत मावळली आहे. बीड शहरातील सावरकर महाविद्यालयाचा तो विद्यार्थी बी एस सीच्या तृतीय वर्षात शिक्षण घेत होता. तसेच स्पर्धा परीक्षेची तयारी करण्यासाठी तो दिल्लीला देखील अभ्यास करत होता. मात्र त्याच्या परीक्षेचा नंबर के एस के कॉलेज येथे आज आलेला आलेला होता. त्यावेळी के एस के कॉलेज बीड येथे तो परीक्षा देत होता. त्यामुळे आज सकाळी बी एस सीची परीक्षा त्याची के एस के कॉलेजला असल्याने तो परीक्षेसाठी तेथे आला होता. परीक्षा देत असताना अचानक हृदयविकाराचा तीव्र झटका आला आणि शिक्षकांना ही माहिती समजल्याबरोबर त्यांनी तात्काळ हॉस्पिटलला त्याला घेऊन गेले. मात्र तोपर्यंत उशीर झाला होता आणि त्याचे वडील खाजगी ड्रायव्हर आहेत, तर आई एक शहरामध्ये दुकानात काम करते. अचानक ही घटना घडल्याने नातेवाईकांना तसेच सर्वांना धक्का बसला आहे.